मी आज सकाळी चाललोय सावाड्यात. सकाळची थंडी बघा किती. आणि आज आमच्या गावी आहे शिमगोत्सव, करजुवे गावचा शिमगोत्सव. तर नक्की या. आता मी चाललोय सावाड्यात, जरा सावाड्यात जाऊन येतोय आणि पटापट केस कापून घरी. हे आहे सूर्यनारायणाचं मंदिर.
प्रतिनिधी, 2 नंबर मानकरी प्रतिनिधी, 3 नंबर मानकरी प्रतिनिधी, त्याचप्रमाणे सर्व ग्रुप दावण, बाची, गुरव,
आशिष शिरसाट यांनी 501 रुपये दिलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर विजय या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या करजुवे गावचा शिमगोत्सव होता. शिमगोत्सव उत्सव निमित्त मी चाललेलो माझ्या गावी. जाता येता मला गाडीचा प्रॉब्लेम आला आणि इथे थांबलो आहे. बघू, शक्य असेल तर काहीतरी तुमच्यापर्यंत पोचवण्याचे काम करेन. आज मला शूट करायचं होतं होमाचं वगैरे, पालखी वगैरे फिरता वगैरे भेटलं नाही, आता करता नाही येणार. तरी पालखी नाचवताना भेटली तर नक्कीच करेन. बघू. मित्रांनो, फायनली मंदिराकडे पोहोचलो आहे, आमच्या गावच्या मंदिराकडे. आणि हा असा व्ह्यू आहे. तिकडे जत्रा भरले. हा असा इंटर आहे. इकडे श्री भैरीदेव आणि ह्या साईडला पहिला आपण श्री तळेकरीण देवीचं दर्शन घेऊया. दुर्गा माता तळेकरीण देवी. आम्हाला उशीर झाला ना, आता बाजार संपला, छोटी छोटी दुकानं लागली.
मित्रांनो, इकडे होम लागतो समोर. होम काय मला भेटला ना गाडीच्या प्रॉब्लेममुळे. आणि आता इथे कोणाचे नवस वगैरे फेडायचे असेल तर इथे थांबते पालखी या वडाखाली.